श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मी आले आहे आज गुरुवारच्या आरतीला. किती सर्व लोक गुरुवारी आरतीला येतात आणि छोटंसं बाळ छान असं फुलाची टोकरी घेऊन जात होतं. इथं चालू होती धूप दीप केंद्रामध्ये. एका ताईंची व दादांची आरती होती आज. आरती चालू असताना जय जयकार करत असताना किंवा धूप ओवळत असताना औदुंबराच्या झाडाला किंवा मधी कोणीही येत नाही आणि आपला धूप कशी ओवाळायची ते तुम्ही आत्ता पाहिलंच असेल. तसंच आज आहे आमुषा गुरुवार. केंद्राची साफसफाई चालू होती व केंद्रातलं सगळं आवरल्याच्या नंतर मी काय साफसफाईला थांबले नाही, घरी आले. पण इथं महाप्रसाद होता कालच्या मंदिरामध्ये महादेवाच्या, शिरा भात कढी. तर आम्हाला बोलवलं होतं त्या प्रसादासाठी. चला म्हणलं महाप्रसाद आपण खाल्लाच पाहिजे, देवाच्या प्रसादाला नाकारता येईल आपण एवढे बी मोठे नाही येतं. जेवण झालं पण तरीही आम्ही शिरा भात कढी हा प्रसाद घेण्यासाठी मंदिरात आलो. आणि मंदिरात जितकी काल गर्दी होती ना महादेवाच्या पूजेला, तितकीच गर्दी महाप्रसादाला सुद्धा होती. त्यानंतर खाली एका काकूनी मस्त 1 एकरमध्ये भाजीपाला लावलेला आहे. तिथून छान अशी मेथीची भाजी व कोथिंबीर ताजी ताजी आणली आणि त्याची तयारी चालली होती निवडून ठेवण्याची. त्यामुळं ही निवडून झाली. खरंच इतकी ताजी आणि इतकी फ्रेश, फवारा नाही काही नाही, आणून त्याची भाजी बनवली. तसाच हा व्हिडिओ आहे कालचा. मी मस्तपैकी आपला साबुदाणा करत होते चुलीवर. गावाकडे गेलो होतो. गावाकडे पण गॅस आहे, पण आम्हाला चुलीवरचं गेल्यावर आवडतं. आणि मस्त असा साबुदाणा खिचडी चुलीवर चालू आहे. एकाला खायची होती हिरव्या मिरच्याची, एकाला खायचं होतं तिखटाचं. दोघाचं एक लाल काही आणि हिरव्या काही मिक्स करून कुटल्या आणि छान असा दोघांना शाबू केला चुलीवरती. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की एक लाईक व शेअर करत जा. असाच सपोर्ट राहू द्या स्वामी भक्त या चॅनलला. धन्यवाद.